जामनेर मतदारसंघातील सन्माननीय बंधू भगिनींनो, या विधानसभा निवडणुकीत आपण साक्षीदार होणार आहात एका ऐतिहासिक पर्वाचे. आपण साक्षीदार होणार आहोत जामनेरच्या इतिहासातील सर्वाधिक मताधिक्याचे. हा महाजनादेश आहे जनतेसाठी अहोरात्र झटणाऱ्या लोकप्रतिनिधीसाठी. हा महाजनादेश आहे महाराष्ट्र राज्याच्या आरोग्यदूतासाठी. हा महाजनादेश आहे संकटांना भिडून ती संपवणाऱ्या संकटमोचकासाठी. हा महाजनादेश आहे जाती धर्मात सलोखा ठेवून सामाजिक समरसता निर्माण करणाऱ्या संघ स्वयंसेवकासाठी. हा महाजनादेश आहे जामनेर तालुका दुष्काळमुक्त करून सुजलाम सुफलाम करणाऱ्या जलनायकासाठी. हा महाजनादेश आहे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवणाऱ्या लोकनेत्यासाठी. हा महाजनादेश आहे तालुक्याचा ग्रामविकास करणाऱ्या विकास पुरुषासाठी. हा महाजनादेश आहे नामदार गिरीश दत्तात्रय महाजन हे नाव विधानसभेत पाठविण्यासाठी. हा महाजनादेश आहे महाराष्ट्राचा. हा महाजनादेश आहे आपल्या जामनेरचा.
तालुक्याला मला सुजलाम सुफलाम करायचं आहे. शेतकरी असतील, शेतमजूर असतील, तरुण असतील, तरुणी असतील, सर्वांना त्या ठिकाणी रोजगारसुद्धा द्यायचा आहे, सर्वांना न्याय द्यायचा आहे. सर्व इन्फ्रास्ट्रक्चर असेल ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी चांगलं तयार करायचं आहे. पण त्याचबरोबर सामाजिक समरसता, मी पुन्हा सांगेल की देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, आमचं नावलौकिक होईल जामनेर शहराचा, या तालुक्याचा, माझ्या या विधानसभा क्षेत्राचा, अशा पद्धतीने मला या ठिकाणी काम करायचं आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीने तर अतिशय मी आता मेडिकल हबसुद्धा या ठिकाणी काढलेला आहे. जळगावमध्ये मी मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर असताना एवढं मोठं काम की जे देशामध्ये कुठेही नाही ते मेडिकल हब आम्ही आता जळगावला उभं केलेलं आहे. आणि म्हणून आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा संपूर्ण आम्हाला आमचा जिल्हा करायचा आहे, आमचा तालुका करायचा आहे आणि त्यासाठी आमचे प्रयत्न चालले आहेत. त्यासाठी पुन्हा सातव्यांदा मला आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण मला आपलं सहकार्य या ठिकाणी द्यावं, आपले आशीर्वाद मला या ठिकाणी द्यावेत. पुन्हा आपल्याला विनंती करतो, कमळाचं बटन, आपला नंबर आहे 2, त्या 2 नंबरचं बटन कमळाच्या फुलासमोरचं त्या ठिकाणी दाबून मला पुन्हा सातव्यांदा सेवा करण्याची आपण संधी द्यावी एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.